79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त भिवंडी शहरातील भारतीय जनता पार्टीतर्फे भव्य तिरंगा पदयात्रा आणि जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आयोजित करण्यात आले होते. भिवंडी शहरात ऐतिहासिक तिरंगा रॅली काढून शूरवीर शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भिवंडी पश्चिमचे आमदार महेश चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली आनंद दिघे चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक असा भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष व आमदार रवींद्र चव्हाण व आमदार महेश चौगुले यांच्या उपस्थितीत 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता विशाल तिरंगा रॅलीचे भव्य आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, भाजपचे भिवंडी शहर जिल्हाध्यक्ष रविकांत सावंत, माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट हर्षल पाटील यांच्यासह भाजपचे अनेक माजी नगरसेवक निलेश चौधरी, सुमित पाटील, श्याम अग्रवाल, यशवंत तावरे, नित्यानंद नाडार उर्फ वासुअण्णा, मनोज ठाकूर, श्याम भोईर, विठोबा बिल्ला नाईक, राजू गाजेंगी, जगन पाटील, जितेंद्र डाकी यांच्यासह भिवंडी शहरातील मुस्लिम समाजातील पुरुष, महिला आणि विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. देशभक्तीपर गीते, घोषणा आणि फडकत्या तिरंग्याने सजवलेली ही पदयात्रा भिवंडीतील अनेक प्रमुख मार्गावरून गेली आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकातील आमदार महेश चौगुले यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाला.
घोषणा द्यायची आहे. भारत माता की. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण देशाचे लोकप्रिय असे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी आज लाल किल्ल्यावरून संपूर्ण देशाला स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मार्गदर्शन केलं. त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये 2047 हा देश परमवैभवाच्या दिशेने कसा जाईल आणि आजची असणारी परिस्थिती, या सगळ्या गोष्टीचं उल्लेख हा त्यांनी आजच्या भाषणामध्ये केला. त्यांनी म्हणताना हेही म्हटलं की आपल्याला सर्वांना माहित आहे, हा देश हा कृषीप्रधान देश आहे आणि गेल्या काही वर्षांमध्ये तंत्रज्ञानाची जोड घेऊन या देशाला, या शेतकरी बांधवांनी सुद्धा एक फार मोठं योगदान दिलं आहे. शेतीमध्ये सुद्धा मग तांदूळ असेल, गहू असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये आपण पूर्वीपेक्षा काही पटीने जास्त उत्पादन करून जगाच्या पातळीवरती हा सुजलाम सुफलाम देश आहे हे पटवून दिलं. आणि त्याचबरोबर मत्स्य शेतीला म्हणजे मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा दिल्यामुळे आज जगामध्ये आपल्या देशाचं त्याही बाबतीतलं उत्पादन आणि उत्पन्न हे गगनाला भिडेल एवढं झालंय. प्रत्येक क्षेत्रामध्ये देश प्रगती करतोय. जाती, धर्म या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून हा देश अखंड राहिला पाहिजे आणि देशाला एक वेगळी दिशा देण्याचं काम हे नेहमी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात केलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये असणार प्रदूषण आणि या प्रदूषणावरती जर मात करायची असेल तर येणाऱ्या काळामध्ये विजेचं उत्पादन ज्या पद्धतीने केलं जातं त्याला एक पर्यायी व्यवस्था असली पाहिजे आणि म्हणून अपारंपरिक ऊर्जेला एक विशेष महत्व हे देशाच्या पंतप्रधानांनी दिलं आणि आज जगाच्या पातळीवरती सर्वात जास्त अपारंपरिक ऊर्जा करणारा देश जर कोणता असेल तर तो भारत देश आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. प्रत्येक क्षेत्रामध्ये भारत देश हा प्रगतीच्या दिशेने चालला आहे. 2047 येणारा काळ तुम्हा आम्हा सर्व पुढच्या पिढीला एक मार्गदर्शक म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एक उद्दिष्ट या देशासमोर ठेवलं आहे. महाराष्ट्राला सुद्धा त्याच उद्दिष्टाच्या दिशेने जायचं आहे. महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री महाराष्ट्राला त्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करताय. ट्रिलियन इकॉनॉमीच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करताय. आणि म्हणून तुम्ही आणि आम्ही सर्वांची भूमिका ही सर्वात मोठी आहे. आणि म्हणून आज या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने तुम्ही आणि आम्ही सर्वांनी संकल्प करणं गरजेचं आहे की हा स्वातंत्र्य दिन तुम्हा आम्हा सर्वांना अस्मरणीय झाला पाहिजे, हा देश अखंड राहिला पाहिजे आणि अखंडतेच्या दिशेने जाण्यासाठी प्रत्येक पाऊल या देशातील असणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं असलं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही आणि आम्ही सर्वांनी हा भाईचारा जो आहे तो कायम ठेवून येणारा काळ आपल्या पुढच्या पिढीसाठी सुरक्षित करणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.